नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्याच्या युगात केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी किंवा राज्यसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सी यांसारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणे म्हणजे मायाजाळात फसण्यासारखं समजलं जातं. बऱ्याचदा प्रशासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून दरवर्षी लाखो विद्यार्थी कुठल्याही बॅकअप प्लॅनशिवाय स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. त्यात पदवीपासूनच स्पर्धा परीक्षांच्या योग्य मार्गदर्शनाचा अभाव, अनेक प्रयत्नानंतरही आलेले अपयश, वाढते वय या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास होतो. ही समस्या ओळखूनच विद्यार्थ्यांच्या प्रशासकीय अधिकारी होण्याच्या स्वप्नांना यशस्वीतेचे पंख लावण्याचा संकल्प M I T A T D सारख्या अग्रगण्य विद्यापीठाने केला आहे, असं मत M I T School of India Civil सर्व्हिसेसचे संचालक डॉक्टर सुजित धर्मपात्रे यांनी व्यक्त केलं. नगर शहरात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
डॉक्टर सुजित धर्मपात्रे, संचालक, M I T School of Indian Civil Services, M I T A D T University, Pune. Doctor Mangesh Karad, Vice Chancellor आणि Executive President, M I T A D T University यांच्या प्रेरणेने M I T School of Indian Civil सर्व्हिसेसची स्थापना दोन हजार एकवीस मध्ये करण्यात आली. या स्थापन करण्यामागे डॉक्टर डी पी अग्रवाल, जे युपीएससीचे तेरा वर्ष मेंबर आणि चेअरमन राहिलेत, त्यांचा फार मोठा सहभाग आहे. मी स्वतः, डॉक्टर डी पी अग्रवाल सर, तेलंगणाचे आय जी महेश भागवत, नाबार्डचे चेअरमन डॉक्टर एम एल सुखदेवे या सर्वांनी मिळून याचा एक कोर्स कंटेंट तयार केला, जेणेकरून बी ए ॲडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा कोर्स व एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा दोन वर्षाचा कोर्स असे दोन युजी पीजी कोर्सेस चालू करण्यात आले. हा हे कोर्सेस चालू करण्याचा उद्देश हाच होता की मुलांना पदवीही मिळावी बारावी नंतर आणि त्या पदवीमध्येच युपीएससीचा अभ्यासही व्हावा, जेणेकरून विद्यार्थी दुसऱ्या ग्रॅज्युएशनला जातात, एक्झाम्पल इंजिनिअरिंग करतात, मेडिकल करतात आणि त्याच्यानंतर परत युपीएससीचा अभ्यास स्टार्ट करतात. त्याऐवजी बारावी नंतर डायरेक्ट त्यांनी युपीएससीचा अभ्यासही करावा आणि त्यामध्येच त्यांना डिग्री द्यावी, या उद्देशानं या कोर्सेसची स्थापना करण्यात आली. भारतामधील हा एक युनिक प्रोग्राम आहे आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिल्याशिवाय मुलं युपीएससी होणार नाहीत याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून या कोर्सेसला लागणारा प्राध्यापक वर्ग हा असा आहे की ज्यांनी युपीएससीचे इंटरव्ह्यू दिलेत, ज्यांनी युपीएससीचे इंटरव्ह्यू दिले त्यांनाच माहिती आहे की कशा पद्धतीने प्रिलिम आणि मेन्स एक्झाम आपण क्वालिफाय करायची. आणि त्यामुळे हे प्राध्यापक या विद्यार्थ्यांना परीक्षाभिमुख शिक्षण देण्यासाठी हे फार महत्वाचे ठरतात. त्यासोबत एम I T A D T युनिव्हर्सिटीमध्ये एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या त्यांचा विकास होतो. युपीएससी एक्झाम ही केवळ नॉलेजची एक्झाम नाही आहे, तर ही एक्झाम स्किल डेव्हलपमेंटची आहे, कारण प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा त्रिस्तरीय रचनेमध्ये ही एक्झाम होते. प्रिलिमला critical thinking and analytical ability आवश्यक आहे, जेणेकरून ते चार पर्यायापैकी एक चांगला पर्याय निवडतील ऑप्शनचा.
मेन्स असेल तर त्याच्यामध्ये रायटिंग स्किल महत्वाची आहे. पाठीमागच्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवणं, दोनशे किंवा चारशे वर्ड्समध्ये उत्तरं कशी लिहायची आणि उत्तरातला मजकूर कसा आहे आणि ह्या प्रश्नामध्ये इव्हॅल्युएशन पॅटर्न कसा आहे हे आम्ही विद्यार्थ्याला समजून सांगतो. आणि इंटरव्ह्यूमध्ये कम्युनिकेशन स्किल महत्वाचं आहे, त्यामुळे कम्युनिकेशन स्किल, रायटिंग स्किल आणि अनालिटिकल ॲबिलिटी वाढवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि या दृष्टीने आम्ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तिथं करून आणतो. त्यासाठी बाहेरून आम्ही I A S, I P S किंवा एक्सपर्ट लोकांना बोलवतो आणि बाहेरून येणाऱ्या या एक्सपर्ट्स हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. अशा पद्धतीनं परीक्षाभिमुख शिक्षण देणारा आणि युपीएससीचा कोर्स कंटेंट हाच बी ए ऍडमिनिस्ट्रेशनचा सिलेबस असणारा हा एकमेव कोर्स आहे. आणि या कोर्सची माहिती ही अतिशय ग्रामीण भागामध्ये जाणं पण आवश्यक आहे. एक लाख दहा हजार पर इयर या कोर्सची फीस आहे. बी ए ऍडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा, तर एम ए पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन दो हा दोन वर्षाचा कोर्स आहे. आणि आपण एक स्कॉलरशिप एक्झाम एक्झाम घेऊन तीन विद्यार्थ्यांना आपण पूर्ण स्कॉलरशिप देतो, त्यांचा एक रुपया आपण घेत नाही. आणि अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपण जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, यांचे सुद्धा मेरिटवर आपण त्यांना आपण स्कॉलरशिप देतो. आणि अशा पद्धतीने युपीएससी साठी तसेच इतर शासकीय परीक्षांसाठी ज्याच्यामध्ये नाबार्ड आहे, सीबीआय, सीआयडी आहे, ज्याच्यामध्ये ईपीएफओ आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे, त्याच्यामध्ये रिजनल रुरल बँक्स आहेत, बँकिंग सेक्टर आहे, आरबीआय ग्रेड बी आहे, तर असे अनेक एक्झाम्स आहेत, अनेक गव्हर्नमेंट एक्झाम्स आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन मुलं पण या एक्झाममध्ये जाऊ शकतात. या सर्व परीक्षांच्या तयारीसाठी आपण विद्यार्थ्यांना तिथे प्रशिक्षण देतो. आपण हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.